परत पुढच्या बातमीकडे. आंध्र प्रदेशातील कुर्नूल इथे एका वॉल्वो बसला दुचाकीला धडक दिल्यानंतर भीषण आग लागली आहे. हैदराबादहून बंगळुरूला जाणाऱ्या बसमध्ये एकूण 40 जण होते. दुर्घटना ही इतकी मोठी होती की काही मिनिटातच बस आगीत जळून खाक झाली. या दुर्घटनेत आतापर्यंत 20 जणांचा मृत्यू झालाय. त्याचबरोबर अनेक जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, ही घटना नेमकी कशी घडली?
बिलकुल, साधारणतः दुपारी 3च्या सुमारास कावेरी ट्रॅव्हल्सची ही वॉल्वो बस आहे, हैदराबादहून बंगळुरूला निघाली होती आणि त्याच्या पाठोपाठच बसच्या पाठोपाठच एक दुचाकी चालली होती. दुचाकी ही अतिशय वेगामध्ये होती आणि जेव्हा दुचाकीने बसला धडक दिली तेव्हा पाठीमागच्या टायर खाली ही दुचाकी आली आणि त्यानंतर ऑइल टँक जे आहे तिथवर ही दुचाकी पोहोचली आणि त्यामुळे ऑइल टँकचा स्फोट झाला अशी माहिती आपल्याला मिळाली आहे. आणि त्यानंतर बसला आग लागली आणि बसमध्ये एकूण 40 प्रवासी होते, त्यामध्ये 2 चालक सुद्धा होते, एक कंडक्टर आणि एक चालक सुद्धा होते. आणि तिथून त्या आगीतून काही लोकांना बाहेर काढण्यामध्ये यश मिळालं आहे. साधारण ते 15 ते 20 जणांना बाहेर काढण्यात आलेलं आहे, तर 20 जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. कारण थेट ऑइल टँकलाच या दुचाकीची धडक बसली आणि त्यामुळे ऑइल टँकचा स्फोट झाला आणि म्हणूनच ही भीषण आग जी आहे ती पसरण्यात आलेली आहे, पसरलेली आहे. आता आग आटोक्यात आणण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण जखमीवर उपचार सुद्धा सुरू आहेत.
निश्चितच रामराजे, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.